वाटंबरे येथील उड्डाण पुलावर टाटा पिकअप या गाडीने मोटरसायकलला धडक दिल्याने वडील आणि मुलगी जखमी झाल्याची घटना घडलेली आहे. झापाचीवाडी येथील संजय यशवंत आलदर व त्यांची मुलगी साक्षी संजय आलदर हे दोघेजण आपल्या मोटरसायकलने सांगोल्याकडे जात असताना वाटंबरे येथील उड्डाणपुलावर नंबर नसलेल्या टाटा पिकअप या गाडीने पाठीमागून जोरात धडक दिल्याने या धडकेत वडील व मुलगी गंभीर झाल्याची घटना घडली. या टाटा पिकअपने मोटरसायकलला धडक देत दुभाजक तोडून विरुद्ध दिशेला जाऊन संरक्षक भिंतीला यावेळी धडक दिली. तसेच या टाटा पिकअपचा ड्रायव्हर घटनास्थळावरून पळून गेलेला आहे. यातील अपघातामधील वडील व मुलीला प्राथमिक उपचारासाठी सांगोला येथील दवाखान्यात हलवले गेले आहे. तसेच या घटनेचे तपास पोलीस हवालदार विलास बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.